नमस्कार. Vaidik Vishwa ज्ञान विज्ञान योग या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत. विद म्हणजे जाणणे आणि वैदिक म्हणजे जाणून त्यानुसार आचरण करणे. अशी ही वैदिक परंपरा. या वैदिक परंपरेत भगवान गोपालकृष्णाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. अशा या भगवान गोपालकृष्णाच्या कथांचे, बाललीलांचे वर्णन श्रीमद भागवतातील दशमस्कंधात आपल्याला पाहावयास मिळते. अशाच बाललीलांपैकी गोपालकाला ही कथा. भगवान गोपालकृष्ण आपल्या सर्व सवंगड्यासह गायींना रानात चरावयास नेत. तेथे गायींना सोडून देऊन श्रीकृष्ण व सवंगडी खेळ खेळत असत. खेळ खेळून झाल्यावर प्रत्येकजण आपल्यासोबत नेलेल्या शिदोऱ्या गोळा करत. भगवान गोपालकृष्ण त्या सर्व शिदोऱ्या एकत्र करून मग सर्व मिळून ते अन्न ग्रहण करीत असे. अशा त्यांच्या शिदोऱ्या एकत्रीकरणाला गोपालकाला असे म्हटले जाते. अशा या गोपालकाल्याचे प्रतीक म्हणून भागवत धर्मात ग्रंथ समाप्तीला अथवा कृष्ण जन्माची वेळी किंवा धार्मिक कार्याचे समापन करताना गोपालकाला करण्याची पद्धती पडली. हा गोपालकाला दही, पोहे, लाह्या, साखर, आले, लिंबू, कोथिंबीर आणि डाळ घालून केला जात असतो आणि हा केलेला प्रसाद नैवेद्य म्हणून देवास अर्पण करत असतात. असा हा गोपालकाला वरवर पाहता सरळ सुलभ असा वाटत असला तरी त्यात अतिशय गहन असा यौगिक आशय दडलेला आहे. तो आशय मी सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. माझे सद्गुरू योगी मनोहरांनी श्रीमद भागवत ग्रंथातील ज्ञान आणि विज्ञान अतिशय सोप्या स्वरूपात आम्हासमोर मांडले. ते ज्ञान व त्यातील विज्ञान असे. या भागवत ग्रंथातील मुख्य पात्र म्हणजे गोपालकृष्ण. कृष्ण शब्दाची उकल करताना yogi manohar सांगतात, कर्षती इति कृष्णा, म्हणजे अखिल जगातील संपूर्ण शक्ती जो साधक ध्यानाद्वारे स्वतःत कर्षित करतो तो कृष्ण होय. याला गोपाल म्हणण्याचे काय कारण? तर गो म्हणजे गाय आणि गो म्हणजे इंद्रिया असे दोन्ही अर्थ यात निहित आहे. यापैकी पहिला अर्थ सर्वांनाच माहीत आहे. दुसऱ्या अर्थात मात्र योगाशय दडलेला आहे. तो असा, साधना करताना साधकाला आपल्या इंद्रियांचे योग्य प्रकारे पालन करावे लागते. इंद्रियांचे ताडन किंवा लालन करून चालत नाही, तर इंद्रियांचे संवर्धन साधकाला करावे लागते. अन्यथा साधकाला साधना करताना शारीरिक त्रास होतो. म्हणून साधकाला गोपालन करणे आवश्यक आहे. या गोपालनातूनच गोपालकाला ही संकल्पना आकारास आली. भीमसेन जोशींनी एक पद गायले आहे. त्या पदात गोपालकाल्याचा उल्लेख आलेला आहे. ते पद असे: दश इंद्रियांचा एक मेळ केला ऐसा गोपालकाला होत असे. काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल नांदतो केवळ पांडुरंग. शरीर म्हणजे प्रत्यक्ष पंढरपूर, त्यात वास करणारा आत्मा म्हणजे विठ्ठल. या पांडुरंगाचा अनुभव घ्यायचा असेल तर दशेंद्रियांचा एकमेळ करावा लागेल. ही दशेंद्रिय म्हणजे पाच ज्ञानेंद्रिय व पाच कर्मेंद्रिय. याला मनाच्या सूत्राने एकसूत्र करून ते मन विठ्ठलाच्या म्हणजे परमेश्वराच्या चरणी अर्पण करावे लागेल. असा या गोपालकाल्याचा प्रसाद प्रत्येकाने ग्रहण केल्यास आनंदाची प्राप्ती नक्कीच होते. आता प्रसाद म्हणजे काय? तर प्र म्हणजे पुढे जाणे, साद म्हणजे हाक. दशेंद्रियाला मनाद्वारे एकसंघ करून पुढे परमेश्वराला तळमळीने साथ घालावयास हवी. तो परमेश्वर आपले ठिकाणे निश्चितच स्थानापन्न होईल. असा स्थानापन्न झालेला ईश्वर म्हणजे तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल असा अनुभव प्राप्त करून गोपालकाल्याचा प्रसाद प्रत्येकाने ग्रहण करावा व आत्मानंदाचा लाभ घ्यावा. गोपाल कृष्णार्पणमस्तू.